हा नमस्ते दादा, बोला ना.
अहो अध्यक्ष कुठे आहे?
हा बोला बोला काय?
ज- श्रीगोंद्याला एक शेतकऱ्याने हानमार केली आपल्याला.
बर, कधी हो?
आत्ताच एक अं, तास तासभर होऊन गेलं.
बर, तुम्हाला मारलंय?
हो, मला आणि माझ्या बारक्या भावाला मारलंय.
बर, आता लय कुठं लागलं नाही ना तुम्हाला? म्हणजे अं, दवाखान्यात ऍडमिट करायसारखं?
नाही नाही, तसं काय नाही एवढा विशेष, फक्त मुका मार लागलेला आहे आणि मोबाईल फोडलाय त्यांनी माझा.
अरे अरे, बरं कशासाठी, काय कारण?
काय कारण नाही, त्याच्या शेताच्या क- म्हणजे दुसऱ्याच्याच रानात बकरी चालली होती.
बर बर.
तर त्याच्या घराच्या कडेने चालली होती.
बर, आपली काही चूक नाही ना?
हो, आपली काही चूक नाही.
बर, मग आता श्रीगोंद्याच्या पोलीस स्टेशनला तुम्ही जाताय का मग?
हो, तिथं पोलीस स्टेशनलाच गेलतो, पण ते काय केस काय घ्यायना ते घ्यायना ते म्हणजे त्याचं नाव नाही माहिती, आजूबाजूचे लोक काय त्यांचे सांगेनात. आता सिटीत असल्यामुळे सिटीतल्या लोकांना काय सांगता येईना.
बरोबर बरोबर, म्हणजे श्रीगोंदा शहरातच झालाय काय विषय हा?
हो हो, प्लॉटिंग रानामध्ये झालंय म्हणायचं.
बर, मग तो शेत हा म्हणजे तो शेतकरी नाही, तो गावगुंडा असणार आहे. शेतकरी कशाला मारतोय किंवा हे करतोय?
हो, गावगुंड, राईट राईट.
हा, शेतकरी असे करत नाहीत, शेतकरी चांगले असतात लोक.
आणि ते काय झालंय आता, हे म्हणतात त्याचं नाव आणा, आता नाव ते सांगेना तर लोक, आम्ही चौकशी करून आलो.
बर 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 बर, मग त्या
नाव काय सांगेना, तर त्यातमध्ये एक फोटो काढलेला आहे त्याचा, पण ते फोटो पण काय
स्पष्ट आला नाही का?
हा म्हणजे दिसत आहे थोडा फोटो.
बर, आता मग त्यात काय करा, तुम्ही पोलीस स्टेशनला जावा. तुम्ही आता पोलीस स्टेशनला आहे का पोलीस स्टेशनला आलाय तुम्ही?
साईडला आहे.
मग त्यांना साहेबाला सांगा, अज्ञात व्यक्तीविरोधात माझा गुन्हा दाखल करून घ्या म्हणावं. तो व्यक्ती मी ओळखत नाही, नाव माहीत नाही, अज्ञात व्यक्तीनं मला मारहाण केलेली आहे, त्याचा फोटो आहे, तुम्हाला देतो फोटो काढून, तो काय तपास झाला तर पुढच्या पुढे बघा म्हणावं. तुमचं नाही ऐकलं साहेबांनी तर मला साहेबांचा नंबर नाव द्या किंवा तिथं फोन जोडून द्या, मी साहेबांच्या संग बोलतो मी. हा,
अहो ते आम्हाला तर बोलूनच द्यायना, ते म्हणतात तुमची चुकी असते ना, असं झालं न तसं झालं न. ते असं सांगतात, डायरेक्ट नाव नाव आणा म्हणतात लिहून.
असं तपास करायच्या आधी नाही आता बघा, आम्ही म्हणावं बाहेर गावास इकडे मेंढ्या घेऊन भटकंती करायला आलोय, आता इथं काय आम्हाला काय आम्ही हेळ. हॅलो,
बोला बरं त्यांच्या संगती काय म्हणतात.
द्या द्या द्या.
पण नाव सांग की मला. हॅलो, बोला.
साहेब नमस्ते, मी अर्जुन थोरात बोलतोय, मेंढपाळ आर्मी संस्थापक अध्यक्ष.
बोला ना साहेब, बोला ना.
अहो काय झालंय, त्यांना तिथं कोणीतरी मारहाण केली आहे, अज्ञात व्यक्ती आहे, त्यांना पण ते ओळखत नाही, फोटो त्यांनी काढलेला आहे.
हां हां हां.
मग आता काय करता येईल साहेब? ते म्हणतात तुम्ही काही दाखल करूनच घेत नाही, त्यांचा मोबाईल फोडलाय, त्यांना मुक्क बेदम मारहाण केलेली आहे.
आम्ही दाखल करून घेत असं नाही म्हणलो नाही. त्यांना कसल्या प्रथम दर्शन ते माझ्यासमोर आहेत, त्यांना काही काही झालेलं नाही.
हां
एक एक मिनिट हा.
हां हां बर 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 हां हां
बरोबर. ज्याच्या विरुद्ध तक्रार द्यायची ती त्यांना तक्रार द्यायचं नावच माहीत नाही.
बर, हो बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हां हो हां
बरोबर आहे ना? मग त्यांना मी काय सांगितलं, सध्या आमच्याकडे डी वाय एस पी साहेब आलेले आहेत, आमचं इन्स्पेक्शन चालू आहे, आमचे बीट अंमलदारला तिथं स्पॉट व्हेरिफिकेशनला पाठवतो.
बर. अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? ती स्टेप बाय स्टेप पाहिजे ना, ते खरं का खोटं आहे, कोण माणसं आहेत, काय आम्हाला काय माहिती आहे.
हो. हो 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 साहेब. हो हो. नाही नाही बरोबर साहेब, बरोबर.
तुम्ही बाहेर गावचे मेंढपाळ ठीक आहे तुम्ही, पण तुम्हाला एक त्याच्या वावरात गेले की नाही खात्री तर झाली पाहिजे ना.
हो. नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. निश्चित निश्चित.
बरोबर आहे की नाही?
हो मग हो मग काय हो.
नाव निष्पन्न झालं पाहिजे ना. अशी बोगस अशी कोण कोणी तक्रार तक्रार घेऊ शकतं का?
नाही, काय करा साहेब माहिती आहे का, ठीक आहे त्यांचं आता म्हणणं त्या पद्धतीनं आहे, त्यांना मारहाण झालेली आहे. आपण काय करू, तुम्ही म्हणताय तसं बीट अंमलदारला त्या ठिकाणी साईटवरती लावून द्या.
हा, मी तीच म्हणतोय ना त्यांना, तेच सांगितलं त्यांना मी.
हां, जर ते नाव निष्पन्न झालं तर चांगली गोष्ट आहे, नाही झालं तर अज्ञात, हां, नाहीतर अज्ञात विरोधात आपण घेऊ ना, देऊ ना तक्रार, काय अडचण आहे.
तर नाव निष्पन्न झालं पाहिजे ना. काय हा ठीक आहे, ठीक, त्यांना सांगतो मी.
हां हां.